भीषण अपघातात एक जण ठार तर एक गंभीर जखमी. कारच्या जबर धडकेने मोटारसायकलवरील शेतकरी मजूर जागीच ठार झाले. पातूर तालुक्यामध्ये आज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास झालेल्या अपघातात पातूर जमादार प्लॉट येथील रहिवासी शेख रजीक व त्यांचा मुलगा हे मोटरसायकल घेऊन शेतात फवारणीकरिता जात होते. परंतु नव्याने बनलेला akola हैदराबाद मार्ग हा पातूर येथील बायपास असल्याने पातूरकरांची शेती ही या बायपासला रोडला लागून आहे आणि या रोडचे सर्व्हिस रोडचे काम अपूर्ण असल्यामुळे त्यामुळे शेतकरी बायपास हायवे रोड ओलांडण्याकरिता रोडच्या विरुद्ध दिशेने शेतकरी व मजूर यांना जावे लागते व या रस्त्याचा वापर मजबुरीने करावा लागत असून या रोडवर प्रवास करणाऱ्या भरधाव वाहनाच्या चपेटमध्ये येऊन याआधीसुद्धा 3 ते 4 अपघात झालेले आहेत. बऱ्याच लोकांना जीव गमवावा लागला आहे. तसंच 8:30 वाजताच्या सुमारास हा प्रकार अजून घडला आहे. तर बाळापूर हायवे ते अकोट रोडला बायपास असून अर्धवट राहिलेला सर्व्हिस रोड यामुळे विरुद्ध दिशेने जात असलेले शेतकरी मजूर वय वर्ष 42 शेख रजीक हे मोटरसायकल क्रमांक MH 30 AM 5664 हा आपल्या शेतात फवारणीकरिता जात असताना अकोल्याकडून वाशिमकडे जाणाऱ्या MH 30 BB 8294 हा क्रमांकाची कार असलेली या जबर धडकेने जागेवरच ठार झाले व त्यांचा मुलगा शेख अरान याला पायाला जबर इजा झाली. तर मुलाला akola येथील जिल्हा आरोग्य रुग्णालयात उपचाराकरिता हलविण्यात आले आहे. तर शेख रजीक यांचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता akola जिल्हा आरोग्य रुग्णालयामध्ये पाठविण्यात आला आहे. या झालेल्या अपघातामुळे पातूर शहरातील नागरिक रोड प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करत आहेत. तर पुढील तपास पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनात तर PI Pote व इतर पोलीस कर्मचारी करीत आहेत. प्रेस रिपोर्टर किरण कुमार निमकंटेसह Satya Ladhanews, पातूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.